श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. राज्यासोबतच नाशिक जिल्ह्यातही विधानसभा प्रचाराची रणधुमाळी, विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी सभा, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रमांद्वारे मतदारांना आवाहन आणि जिल्ह्यात थंडीचा कडाका, या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
राज्याबरोबरच नाशिक जिल्ह्यात विधानसभेची रणधुमाळी वाढली आहे. दररोज राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय नेत्यांच्या सभा देखील होत आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ, ज्येष्ठ नेते माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक आमदार आणि माजी आमदारांचे भवितव्य या निवडणुकीत ठरणार आहे. नाशिक जिल्ह्यात एकूण 15 विधानसभा मतदारसंघ असून यात विविध पक्ष मिळून 147 उमेदवार रिंगणात आहेत. यंदा भाजपा 5, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 7, शिवसेना एकनाथ शिंदे गट 3 अशा एकूण 14 जागा लढवत असून मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात महायुतीने उमेदवार दिलेला नाही. त्यातच देवळाली मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सरोज अहिरे यांच्या विरोधात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने राजश्री अहिरराव यांना पक्ष उमेदवारीचा दिलेला एबी फॉर्म कायम आहे. त्यामुळे या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होत आहे. तर नांदगाव मनमाड विधानसभा मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीने आमदार सुहास कांदे यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी खासदार समीर भुजबळ अपक्ष निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सर्वाधिक 6, त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष 5, काँग्रेस पक्ष 3 तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष 1 याप्रमाणे जागा लढवित आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडी 12, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 5 आणि समाजवादी पार्टी तसंच MIM प्रत्येकी एक एक जागा लढवत आहेत. येवला मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचेच माणिकराव शिंदे यांचे, तर मालेगाव बाह्य मतदारसंघात नाशिकचे पालकमंत्री आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे दादा भुसे यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अद्वय हिरे आणि अपक्ष बंडू काका बच्छाव यांचं आव्हान आहे. दिंडोरीत आमदार नरहरी झिरवाळ यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनीता चारोस्कर, तर कळवणला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे JP Gavit यांचं आव्हान आहे. चांदवडमध्ये भाजपाचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना त्यांचे चुलत बंधू केदा आहेर यांच्या बंडखोरीबरोबरच काँग्रेस पक्षाचे उमेदवार माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी आव्हान दिलं आहे. बागलाणमध्ये भाजपाचे आमदार दिलीप बोरसे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दीपिका चव्हाण, निफाडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार दिलीप बनकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल कदम, तसंच सिन्नरमध्येही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना शरद पवार गटाचे उदय सांगळे यांनी सरळ लढत करून आव्हान उभं केलं आहे. इगतपुरी काँग्रेसमधून राष्ट्रवादी अजित पवार गटात गेलेले आमदार हिरामण खोसकर यांना काँग्रेसचे लक्ष्मण जाधव तसेच माजी आमदार निर्मला गावित यांनी अपक्ष उमेदवारी करून आव्हान दिल्यानं तिरंगी लढत होत आहे. अशीच तिरंगी लढत मालेगाव मध्य मतदारसंघात एमआयएमचे आमदार मौलाना मुफ्ती, काँग्रेसचे उमेदवार एजाज शेख आणि समाजवादी पार्टीच्या उमेदवार शान ए हिंद यांच्यात होत आहे. नाशिक शहरात 3 मतदारसंघ आहेत. यात नाशिक पूर्वमध्ये भाजप आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांची लढत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गणेश गीते, तर नाशिक मध्य मतदारसंघात भाजप आमदार देवयानी फरांदे यांची लढत उद्धव ठाकरे गटाचे वसंत गीते यांच्यात होत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघात भाजपाच्या आमदार सीमा हिरे यांची लढत उद्धव ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांच्या समवेत होत आहे. मात्र याच मतदारसंघात मनसेचे दिनकर पाटील यांनीही आव्हान दिले आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला अवघे 7 दिवस शिल्लक असल्यानं नेत्यांच्या सभा जिल्ह्यात ठिकठिकाणी होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, एमआयएमचे अबू आझमी, उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यासह काही नेत्यांच्या सभा झाल्या असून उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि पंकजा मुंडे या नेत्यांच्या सभा लवकरच होणार आहेत. कांद्याला भाव मिळावा, नाशिकमध्ये IT park आणि नवीन उद्योगांची उभारणी व्हावी असे अनेक मुद्दे प्रचाराच्या केंद्रस्थानी आहेत. उत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक थंड हवेचे ठिकाण मानल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढू लागला आहे. चालू आठवड्यात नाशिकमध्ये पारा घसरून 13 अंश सेल्सिअस इतकं निचांकी तापमान नोंदवलं गेलं. द्राक्ष पंढरी निफाडमध्ये यापेक्षा कमी म्हणजेच 12 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. अर्थात डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात पारा आणखी घसरण्याची शक्यता आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.